राज्यातील जे लाभार्थी संजय गांधी निराधार योजना असेल किंवा श्रावण बाळ निराधार योजना असेल, विधवांसाठी जे निराधार योजना असेल किंवा अपंगांसाठी जे निराधार योजना असेल, यांपैकी कोणतीही निराधार योजना असो, या योजनांचा जो कोणी लाभार्थी लाभ घेत असेल त्या लाभार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना आहे. जे लाभार्थी या योजनांचा लाभ घेत असतील त्यांना एक महत्त्वाचं काम करायचं आहे. हे काम जर केलं नाही तर कोणतीही निराधार योजना असो त्याचे पैसे लाभार्थ्यांना मिळणार नाहीत. ते पूर्णतः शासनाकडून बंद केले जात आहेत. त्यामुळे हे महत्त्वाचं कोणतं काम आहे जे निराधार योजनेचा लाभ घेत असलेल्या लाभार्थ्यांना करायचं आहे ते शेवटपर्यंत नक्कीच बघा. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून जेवढ्या देखील योजना राबविण्यात येतात त्या सर्वच योजनेचा लाभ घेण्यासाठी केंद्र शासन आणि राज्य शासनाकडून डीबीटी मार्फतच पैसे वितरित करण्यात येणार आहेत. त्यामुळे भविष्यामध्ये जेवढ्या देखील नवीन योजना येतील त्या सर्व योजना असो किंवा पूर्वीच्या निराधार योजना असो त्या सर्वच योजनांचे पैसे शासनाकडून डीबीटी मार्फतच वितरित करण्यात येणार आहेत. त्यामुळे निराधार अनुदान योजनेचे पैसे आपल्याला बँक खात्यामध्ये जर मिळवायचे असतील तर आपल्याला बँकेला आधार कार्ड लिंक करणे फार आवश्यक आहे. म्हणजेच आपल्या बँक अकाउंटला आधार कार्ड ई के वाय सी करून घेणे फार गरजेचे आहे. जोपर्यंत आपल्या बँक खात्याला ई के वाय सी होणार नाही, म्हणजेच आपले आधार card E K Y C होणार नाही, तोपर्यंत आपल्या बँक खात्यावरती निराधार योजनेचे पैसे येणार नाहीत. यापूर्वी नोव्हेंबर महिन्यापर्यंत राज्य सरकारच्या माध्यमातून पैसे दिले गेले आहेत. डिसेंबरपासून जर लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे पाहिजे असतील तर डीबीटी लिंक असणे फार आवश्यक आहे. म्हणजेच आपल्या बँक खात्याला डीबीटी ॲक्टिव्ह असणे फार गरजेचे आहे. निराधार योजनेअंतर्गत येणारी कोणतीही योजना असो त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला खात्याला डीबीटी लिंक ॲक्टिव्ह असणे फार गरजेचे आहे. निराधार योजनेचा लाभ घेत असलेले भरपूर असे लाभार्थी आहेत, त्यांनी अजून देखील आपले आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक केले नाही, म्हणजेच डीबीटी आपल्या बँक खात्याशी ॲक्टिव्ह केलेली नाही. अशा लाभार्थ्यांच्या खात्यावरती यापुढे पैसे वितरित केले जाणार नाहीत. जर तुमची डीबीटी ॲक्टिव्ह असेल, म्हणजेच तुम्ही जर तुमचे आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक केले असेल आणि आपल्या बोटाच्या अंगठ्यामार्फत तुम्हाला पैसे उचलता येत असतील तरच तुम्हाला निराधार योजनेचे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे ज्या लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी जोडले नाहीत त्यांनी तात्काळ आपले आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक करून घ्यायचे आहेत, म्हणजेच डीबीटी ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे, तरच लाभार्थ्यांना निराधार योजनेचे यापुढे पैसे मिळणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर जाऊन आपले आधार कार्ड आपल्या बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला निराधार योजनेचे पैसे जसे पहिले मिळत होते तसेच पुढे देखील मिळत राहतील. अशा प्रकारे शासनाकडून राबविण्यात येणाऱ्या प्रत्येक योजनांविषयी सविस्तर माहिती मिळवण्यासाठी आपल्या शेतकरी समाधान या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.